Dhule शहरातील अभय कॉलेज परिसरात निवडणूक आयोगाच्या एका वाहनात काही ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन आढळून आल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी बोगस मतदान टाकण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे गाडीत सापडलेले हे व्हीव्हीपॅट मशीन आणि ईव्हीएम मशीन राखीव असून गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचा दावा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केलाय. यानंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणत ते वाहन पुढे धान्य गोडाऊन या ठिकाणी रवाना करण्यात आले. या वाहनावर 100 फुटी रस्त्यावर काही अज्ञातांनी अडवत संबंधित ईव्हीएम मशीन हेराफेरी करण्यासाठी आणला असल्याचा संशय घेत काही तरुणांनी दगडफेक केल्याची घटना घडली. त्यामुळे आता धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात अज्ञात लोकांनी विरोधात गाडी फोडली, या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकारी यांनी यावेळी दिली आहे.
आज दिवसभर तुम्ही पैशाचा नंगा नाच पाहिला, काय त्याचा दुसरा भाग आहे. मला निवडणूक अधिकारी सांगतात की आम्ही एक्स्ट्रा दिलेल्या मशीन आहे. मग एक्स्ट्रा दिलेल्या मशीन आहे तर सगळ्या मशीन बरोबर पाहिजे ना. हे स्वतंत्र कसे काय आले एवढे मशीन 7च्या 7? आणि काही वोटिंग मशीन आहेत आणि काही हे म्हणजे VVPATs आहेत. हां, मग VVPATचे मशीन 4 आहेत आणि वोटिंग मशीन 2 आहेत. कसं काय आहे? काय हे काय समजनीय नाही आहे. हे 100% मी तुम्हाला सांगतो, हे बोगस मतदान करून काय हे त्या गोडाऊनमध्ये जमा करणं हा यांचा कटकारस्थान होता, ते आम्ही उधळून लावलेले आहे. काय
काय अण्णासाहेब, आता आपली
मी मागणी काय करस, ज्यांना सापडले, ज्यांच्या गाडीमध्ये सापडले, ज्या लोक ज्या पहिला जबाब घेतला असेल त्यांनी काय सांगितलं, काय त्या घ्या चाव्या, त्याकडनं पोलीस एसका दाखवा, तो सांगेल असेल तो सगळं.
आता आपली पुढची भूमिका काय राहील?
तुझी भूमिका राहायचं शेवटपर्यंत पालनपण करणं. काय काय.
हा प्रकार मुळामध्ये गैरसमजातून तयार झालेला आहे. या ठिकाणी आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते त्यांच्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना दिलेल्या राखीव मशीन घेऊन त्यांना जे मतदान केंद्र त्यांच्या अधीनस्थ आहेत त्या ठिकाणी ते थांबलेले असताना काही समुदायाला, लोकांना असा गैरसमज झाला की या ठिकाणी हे मशीन्स घेऊन काय करतायत आणि त्या गैरसमजापोटी ही मॉब जमा झाला, गर्दी जमा झाली. परंतु आता आम्ही या ठिकाणी सगळं आम्ही व्हेरीफाईड केलं. या ठिकाणी स्वतः SDPO साहेब आणि मी, आम्ही दोघे तिथे आलो होतो. आमचे सेक्टर ऑफिसर ज्यांच्या बाबतीत ही घटना घडली, सगळं बघितले सगळे मशीन्स. ती मशीन सगळी राखीव मशीन्स आहेत. आमची दोन मशीन्स जी गाडीमध्ये आहेत ती आणि ते आमच्या त्या त्या गाडीमध्ये आमचे जे नियुक्त केलेले पोलीस कर्मचारी देखील होते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अनियमितता किंवा कुठल्या प्रकारची अशी ज्या पद्धतीने अफवा आहेत अशी कुठली घटना घडलेली नाही.
काही प्रकार नाही.
आणि सर्व निवडणूक
NTV news Marathi, Dhule.